Chanyakya नीती. Chanakya नीती जगावं कसं हे सांगून व्यवहार कुशल बनवणारी, संसार संसारात उत्तम रीती पार पाडणारी आर्य Chanyakya रीती, आर्य Chanyakya नीती कशी आहे बघूया आपण पुढे. तिथपर्यंत आपण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढे बघा, आर्य Chanyakya नीती अध्याय दुसरा, त्याच्यातली भाग नंबर आहे चार. परोक्ष कार्य हंतारम प्रत्यक्ष प्रियवादिनम वर्जयेत्तादृशम मित्रम विषकुंभम पयोमुखम. म्हणजे काय, तोंडावर गोड गोड बोलणाऱ्या परंतु माघारी कार्यनाश करणाऱ्या मित्राचा विषाने भरलेल्या परंतु तोंडावर मलयुक्त पांढरे शुभ्र दूध असणा असणाऱ्या प्राणघातक घटाप्रमाणे त्याग करावा. कोणाचा त्याग करावा? जे आपल्यासमोर गोड गोड बोलतात, पाठीमागे आपला विश्वासघात करतात, त्यांचा काय करावा? त्याग. ते मलईसारखे असतात. दुधाच्या दुधाची साई असते ना, ती मलई असते. अशा व्यक्ती मलईसारख्या असतात, पांढरे शुभ्र दिसतात पण प्राणघातक असतात. अशा व्यक्तींचा त्याग करा, अशा मित्रांचा त्याग करा. म्हणजेच काय, फसव्या मित्रांचा त्याग करावा. हिमालयातील जीवघेण्या दऱ्यांचे वरून पाहिले असतात, आतील स्वरूप कळत नाही, कारण त्या बर्फाच्छादित असतात. चेहरा हा माणसाच्या मनाचा आरसा आहे असे म्हणतात, पण चेहरा चेहरा नसून मुखवटा असेल तर प्रतिबिंबी ही फसवेच राहणार. बघा, एखाद्याचा चेहरा बघितला आपण म्हणतो नाही नाही हे चांगलं आहे, पण आतून त्याचा चेहरा किती खराब आहे. दिसायला वरून सुंदर दिसतो पण आतून किती घाणेरडा आहे. दिसायला वरून गोरा दिसतो पण आतून किती काळा आहे हे कळत नाही, कारण वरती बर्फ आहे ना. काही माणसे चालाख असतात, खऱ्या खोट्याची बेमूलपणा बेमाम बेमालूम म्हणजे आपल्याला माहीत नसते. खऱ्या खोट्याची बेमालूमपणे मिसळ करून नाटकीपणाने वागतात. बघा, नाटक करायला एक नंबर. साध्या भोळ्या व्यक्ती अशा लोकांच्या गोड बोलण्याला भुलतात.
साध्या भोळ्या व्यक्तींचाच ते फायदा उचलतात ना. अशी लोक गोड गोड बोलतात आणि आतमध्ये किती घाणेरडे असतात. त्यांच्याशी मैत्री करतात, त्यांना मनीचे गुज सांगतात, सगळं मनातून त्यांना सांगतात आणि ते काय करतात, सगळे जगाला सांगतात. पण असे धोकेबाज मित्र त्यांचा गैरफायदा घेऊन शत्रू समान वर्तन करतात. मग असे धोकेबाज मित्र कशाला पाहिजे? अरे Chanyakya म्हणतो अशा धोकेबाज मित्रांचा, अशा धोकेबाज मैत्रिणींचा, अशा धोकेबाज जो कोणी व्यक्ती असेल त्याचा त्याग करावा. बघा, सुप्रसिद्ध कवी नाटककार शेक्सपियरच्या ज्युलियस सीझर नाटकातील ज्युलियसचा जिवलग मित्र ब्रुटस हाच ज्युलियसची हत्या करतो. ज्युलियसचा जिवलग मित्र ब्रुट्स हा ज्युलियसची हत्या करतो. तेव्हा अखेरच्या क्षणी अत्यंत खेदाश्चर्याने ज्युलियस सीझरने उच्चारलेले ब्रुटस you to हे शब्द सर्व परिचित आहे. आता एक गोष्ट सांगायची झाली तर आमचा सख्खा काका, मी नाव नाही घेत, पण त्यांनी त्याची कमाई आणि त्याला आलेले शेतीचे पैसे हे आमच्या चुलत्याला दिले आणि त्यांनी सांगितलं घर बांध. त्यांनी घर बांधलं, आतमध्ये काहीच केलं नाही, फक्त काय केलं, वन बी एच के सारखं घर बांधलं, एक किचन आणि एक हॉल वर चढवलं, आगाशी वगैरे पाडली, म्हणजे त्याला काय म्हणतात, आगाशीच म्हणतात ना, त्या आगाशी वगैरे पाडली, दुसरं काहीच नाही केलं आणि छोटंसं दरवाजा बसवलं. दरवाजाची उंची खूप कमी, साडेपाच फूट, रुंदी पण कमी, अशा पद्धतीने ते सगळं केलं आणि त्याच्यावरचे जेवढे त्याला पैसे दिले त्याच्यातून हाफ पैसा त्यांनी खाल्ला आणि अर्धे पैशाचं काम केलं, पाव पैशाचं काम केलं, पाऊण टक्के खाल्ला. त्या माझ्या सख्ख्या काकांना असं वाटलं हा किती चांगला माणूस, एवढा विश्वास ठेवला त्याच्यावर आणि सगळा पैसा दिला त्याच्याकडे, त्यांनी पूर्णपणे घात केला. आणि नंतर तोच घर त्याच्या नावावर करायला निघायला, हे नंतर कळलं त्याला, काकाला पण कधी कळलं, मरायच्या टायमाला, पूर्ण सत्तरीमध्ये गेला तेव्हा कळलं, दोन वर्ष अगोदर.
तेव्हा कळलं की हा घातकी आहे, यांनी एवढं घात केलं आपलं. तेव्हा त्याला समजलं, तेव्हा तो त्याच्यापासून अलग राहिला. पण कधी त्या म्हणजे कसा त्यांचा मुखवटा कसा आहे बघितलंस ना, कसा आहे, नाटकी बर्फासारखा, हे त्याला कळलंच नाही. म्हणजे अशा व्यक्तीचा त्याग कधी करायला पाहिजे, जाणून घ्यायला पाहिजे ना, हा व्यक्ती कसा आहे, काय कसा आहे, हे कळायला कधी जातं, म्हातारपणात, मरताना, तेव्हा काय उपयोगाचं असतं. म्हणून हीच माणसं घातकी असतात. म्हणून बोध काय रहीम म्हणतात, त्याचप्रमाणे त्या ज्यांची कथणी मिही खाडसी करणी विष की होय लोय आहे, अशा मित्रांचं नव्हे तर मित्र म्हणवणाऱ्यांचं त्याग करावा. बाह्यरूपाला न भुलता नेहमीच अंतरंग पाहावे. बाह्यरूपाला लोक भुलतात बघा. आत्ताच आपण घेऊया, सगळे व्हिडिओ काढतात, खूप मेकअप करतात, डान्स करतात. सगळे लोकांना काय आवडतं, हा मेकअप सुंदर आहे म्हणून पूर्ण सगळे लाईक करतात त्याला, सगळे त्याला दुनिया लाईक करत असते, आहे ना. जो साधा भोळा आहे त्याला कधीच नाही, त्याला कमी एकदम लेखतात. म्हणजे अशी <coughs> अशी लोक कशी आहेत बघा, म्हणजे लोक कशी अंतरंग पाहत नाही, <coughs> बाह्य रूपाला भुलतात नेहमीच. कठीण समयीच मित्रांची पारख होते. कठीण समय लक्षात ठेवा, कठीण समयी मित्र उभा राहिला तर तो मित्र, नाहीतर तो शत्रू. असा मित्र काय कामाचा, त्याग करावा, आर्य Chanyakya म्हणतात. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.